नमस्कार मित्रांनो, बहुतांशी लोकांना असं वाटतं की संबंध करताना जितकं जास्तीत जास्त आपलं जे समागम क्रिया आहे किंवा कामक्रीडा आहे ती जास्तीत जास्त चालली पाहिजे आणि जितके जास्त वेळ चालेल तितकं त्यांना असं वाटतं की माझ्या पत्नीला मी सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो. पण मित्रांनो, फक्त कामक्रीडा ही जास्त वेळ चालली पाहिजे असं काहीच नसतं. म्हणूनच त्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, कामक्रीडा जी असते हे डेफिनेटली दोघांच्या सॅटिस्फॅक्शनसाठी असते हे आपण समजू शकतो. पण असं कुठंच कोणत्याही शास्त्रामध्ये लिहिलं नाही की तुमच्या पार्टनरला वीस मिनटं, अर्धा तास, एक तास संबंध करण्याची इच्छा असते किंवा इतकं केलं तरच तिचं सॅटिस्फॅक्शन होतं, असं केव्हाच आढळून आलेलं नाही आहे. पण तुमची नक्की काही मित्रांनी किंवा गुगलने किंवा यूट्यूबच्या व्हिडिओवाल्यांनी तुमच्या डोक्यामध्ये असं टाकून दिलेलं आहे की जितकी वेळ कामक्रीडा चालली तितकं आपलं चांगलं संतुष्ट आणि आणि परिपूर्ण सेक्स होईल असे तुमच्या मनामध्ये कल्पना करून बसलेले आहेत. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगेन की जर तुम्ही प्रॉपर फोरप्ले केला, प्रॉपर कामक्रीडा केली आणि दोघांचे एक दुसऱ्याची चर्चा करून किंवा एक दुसऱ्याशी संवाद साधून जर कामक्रीडा करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं की तुम्ही परिपूर्ण कामक्रीडा करू शकता किंवा दोघंही तुम्ही सॅटिस्फाय होऊ शकता. हेच मला या व्हिडिओद्वारा नमूद करायचं आहे. मित्रांनो, असतात काही बरेच लोक माझ्याकडे येतात की त्यांचं एक मिनिटाच्या आत किंवा थर्टी सेकंदमध्ये किंवा पाच सेकंदमध्ये जेव्हा शीघ्रपतन होतं, ज्याला आपण लवकर वीर्यपतन होतं असं आपण संबोधतो, असे बरेच रुग्ण माझ्याकडे येतात. पण त्याला कारणं काही मानसिक असतात किंवा काही काही शारीरिक असतात. मानसिक कारणामध्ये जर तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये काही चिंता असेल किंवा काही घाई असेल किंवा कुठे तुम्ही लपून छपून जर तुम्ही जर सेक्स करत असाल किंवा तुमच्या वर काही टेन्शन असेल किंवा तुमच्यावर मनामध्ये काही भीती असेल तर डेफिनेटली तुमचं सेक्स लवकर होईल, तुमची कामक्रीडा लवकर संपेल. हे इथं शास्त्रीय द्वारा हे तुम संशोधित झालेलं आहे. पण जर तुम्हाला कामक्रीडामध्ये जर जास्त वेळ टिकायचं असेल तर मी तुम्हाला नेहमी तुम्हाला एक चार पाच गोष्टी सांगत आलेलो आहे की तुम्ही निवांत सेक्स करा, दोघांची तयारी पूर्ण करा, दोघांनी आपसामध्ये चर्चा आणि संवाद बरोबर साधा, दोघांनी साफसफाई बरोबर ठेवा, बेडरूमचं वातावरण चांगलं ठेवा आणि जेव्हा सेक्स करता तेव्हा कोणत्याही प्रकारची घाई न करता किंवा मनामध्ये कोणताही विचार न ठेवता दोघांनी परिपूर्ण शंभर टक्के आपलं मन कॉन्सन्ट्रेट करून जर तुम्ही कामक्रीडा केली तर डेफिनेटली तुमचं सेक्स क्रीडा जी आहे ती चांगली लांब होऊ शकते. पण मित्रांनो, जर तुम्हाला तरी वीर्यपतन लवकर होत असेल तर मी तुम्हाला एक पाच सात टेक्निक सांगितलेले आहेत की जसं की स्टार्ट अँड स्टॉप टेक्निक. जेव्हा तुम्ही सेक्स ॲक्ट करता तेव्हा तुम्ही थोडं, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपलं इजॅक्युलेशन होतं आहे किंवा वीर्यपतन होतं आहे तेव्हा तुम्ही थांबा, अजून स्टार्ट करा. याला आम्ही स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक म्हणतो, जे मास्टर अँड जॉन्सननी डेव्हलप केलेली आहे. दुसरी टेक्निक, जेव्हा तुम्ही सेक्स करता आणि जेव्हा तुम्ही पेनिट्रेट करता तर पेनिट्रेट केल्याबरोबर आपल्याला एक लहानपणापासून सवय असते हस्तमैथुनाची की आपल्याला फास्ट हस्तमैथुन करण्याची सवय असते, कारण ते आपण चोरून लपून करतो. ती सवय आपण काय करतो, ड्युरिंग the sexual act आपण फास्ट स्ट्रोकिंग करतो. मी म्हणेल तुम्हाला की फास्ट स्ट्रोकिंग न करता जेव्हा तुम्ही पेनिट्रेट करता तेव्हा तुम्ही एकदम स्लोली करा, स्लोली बाहेर काढा, स्लोली आत टाका आणि त्याला काउंट करा. जसं मी सांगेल तुम्हाला शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव असं काउंट करा. त्याच्यामुळं काय होईल, तुमचं जे मन आहे ते थोडं विचलित होईल, थोडंसं तुम्हाला वेळ भेटेल आणि तुम्हाला कामक्रीडा वाढवण्यासाठी डेफिनेटली मदत होईल. तिसरं तुम्हाला एक पॉईंट सांगितलेला आहे की बाजारामध्ये जे तुम्ही जाहिरातीवर जाऊ नका, जे बाजारामध्ये साधी तुम्हाला एक क्रीम भेटते ती वीस बावीस रुपयाची क्रीम असते, ती जर तुम्ही पूर्ण इंद्रियाला अप्लाय केलं तर डेफिनेटली हे जे न्यूरोलॉजिकल सेन्सेशन जे असतात ते बोथट होतात व तुम्हाला कामक्रीडा थोडीशी म्हणजे जास्त वेळ चालण्यासाठी मदत करतात. पण काही काही जर गुगलिंग जर तुम्ही केलं, इंटरनेटवर बघितलं, हीच ट्यूब तुम्हाला three ninety nine, four ninety nine, six ninety नाईनला विकायचा प्रयत्न करतात. तर अशा फसव्या जाहिरातींना तुम्ही बळी पडू नका. पाचवी गोष्ट की जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता आपलं इजॅक्युलेशन होणार आहे तेव्हा तुम्ही पोझिशन चेंज करा, म्हणजे तितका वेळ पण जाईल, तुमच्या मिसेसला पण आनंद होईल आणि तुम्हाला पण दुसऱ्या पोझिशनमध्ये करायला अजून तुम्हाला चांगला आनंद घेता येईल. ह्या ज्या पद्धती आहेत ह्या शीघ्रपतनासाठी अत्यंत उपयुक्त पद्धती आहेत. मला वाटतं शीघ्रपतन ही समस्या नसून ही तुमच्या मनामध्ये एक भीती आहे, त्या भीतीला आपण दूर जर केलं तर या समस्यापासून आपण दूर होऊ शकतो. Thank you.